जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने घेतला असून भारतीय सेनेने पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. भारताच्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळांचा नाश केला आहे. दरम्यान भारतीय सेनेने आणखी एक मोठी कामगिरी केली आहे. भारतीय सेनेने सात आणि आठ मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पाकिस्तानकडून आलेले ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी श्रीनगर, जम्मू, अवंतीपुरा, अमृतसर, कपूरथला, पठाणकोट, जलंधर, लुधियाना, आदमपूर, चंदीगड, नल, भटिंडा, फलोदी, भुज अशा अनेक महत्त्वाच्या लष्करी ठिकाणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न उधळून लावला. यावेळी भारताने प्रथमच अत्याधुनिक एस फोर हंड्रेड म्हणजेच भारताचे सुदर्शन चक्र याचा वापर केला. तर जाणून घेऊयात भारताच्या या सुदर्शन चक्राबद्दल म्हणजेच एस फोर हंड्रेड हे कशी मजबूत प्रणाली आहे त्याबद्दल. एस फोर हंड्रेड ही रशियन बनावटीची मिसाईल डिफेन्स सिस्टीम आहे, जी जगातील सर्वाधिक प्रभावी प्रणालींपैकी एक मानली जाते. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या भेटीत भारताने ही प्रणाली विकत घेण्याचा करार केला होता. भारताने पाच युनिटसाठी सुमारे पाच अब्ज डॉलरचा करार केला होता, म्हणजेच चाळीस हजार कोटी. एस फोर हंड्रेडची वैशिष्ट्ये म्हणजे मारा रेंज चाळीस किलोमीटर ते चारशे किलोमीटरपर्यंत. सतत हालचाल करणं शक्य असल्यामुळे शत्रूपासून लपवणं सोपं जातं. बहात्तर मिसाईल्स एका वेळी डागण्याची क्षमता एस फोर हंड्रेडमध्ये आहे. अतिशय कमी तापमानात म्हणजेच मायनस फिफ्टी डिग्री सेल्सिअस ते मायनस सेव्हन्टी डिग्री सेल्सिअसमध्येही हे काम करतं. शंभर फूट ते चाळीस हजार फूट उंचीवर असलेलं लक्ष्य भेदण्यास सक्षम आहे. अत्याधुनिक रडार प्रणालीमुळे कोणतीही हवाई घुसखोरी अचूक ओळखता येते. एस फोर हंड्रेड प्रणाली पाकिस्तान व चीनच्या वाढत्या हवाई धोका लक्षात घेता तैनात करण्यात आली आहे. ही प्रणाली अत्याधुनिक फायटर जेट्सलाही नष्ट करू शकते आणि भारताच्या हवाई सुरक्षेसाठी एक अभेद्य कवच सिद्ध होत आहे. तर भारताचं सुदर्शन चक्र म्हणजेच एस फोर हंड्रेड हे भारतासाठी वरदान ठरत आहे. तर हे भारतासाठी का महत्त्वाचं आहे? कारण पाकिस्तान व चीनच्या शस्त्रास्त्रांना उत्तर देण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. बॅलिस्टिक मिसाईल, फायटर जेट्स व ड्रोन यांना एकाच वेळी नष्ट करण्याची ताकद एस फोर हंड्रेडमध्ये आहे. दिल्ली, मुंबई, लडाख, पंजाब यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी एस फोर हंड्रेड तैनात करण्यात आलेला आहे. मागच्या काही तासांमध्ये पाकिस्तानने एलओसीवर, त्याचबरोबर गुजरात, राजस्थान, पंजाब, जम्मू व काश्मीर या राज्यांच्या सीमांवरती ज्या प्रकारे मिसाईल टाकण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या प्रकारे ड्रोन टाकण्याचा प्रयत्न केला आहे, ते सगळं पाहता भारताने अगोदरच सांगितल्याप्रमाणे भारत हे सहन करणार नाही. जे पाकिस्तान करेल तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच इंटेन्सिटीनं पाकिस्तानला उत्तर दिलं जाईल. आणि त्याप्रमाणे आता भारतानं पाकिस्तानात असलेल्या बड्या शहरांच्या तडाख्याखाली चालू केलं आहे. लाहोर, रावळपिंडी आणि इस्लामाबाद या तिन्ही शहरात भारताने हल्ला करायला सुरुवात केली आहे. यातली सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे भारताच्या एस फोर हंड्रेड या डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे एफ सिक्स्टीन हे ड्रोन निष्क्रिय केलेले आहे.